नमस्कार मंडळी, आत्ता आज आपण आलोय वाघबीळ ह्या भागात, घोडबंदर रोडवरील वाघबीळ भागात. हे वाघबीळचे मध्यवर्ती ठिकाण आहे, जिथे अनेक दुकाने आहेत, सगळं काही आहे. आणि आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, विशेष करून खवय्ये जे आहेत त्यांच्यासाठी, कारण आपण आज पाहणार आहोत जेवणाची लज्जत वाढवणारे लोणची, पापड, कुरडया, फेण्या आणि खूप काही. हे पहा, इथे अगदी सर्व काही आहे. हा मसाले, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, फेण्या, पापड, नळ्या, कुरडया, फेण्या, नाचणीच्या फेण्या, इतर धान्यांपासून बनलेल्या फेण्या, मिरपूड, चटण्या, कोकम, आमसुलं, आमसुलं म्हणजेच कोकम, उपवासाचे पदार्थ जसे की साबुदाण्याच्या फेण्या वगैरे वगैरे, अगदी सगळं काही आहे. आणि ही लोणचे जी आहेत ती बऱ्याच प्रकारची लोणची आहेत. अगदी आंबोशीचे लोणचेसुद्धा इथे आहे. आणि असे लोणचे की ज्यामध्ये रासायनिक द्रव्यांचा लवलेशही नाही आणि म्हणून इथले रहिवासी येणारे जाणारे जे पाहतात ते विकत घेऊन गेल्याशिवाय राहत नाहीत, मोहच आवरत नाही. बरेच लोक इथे येऊन संध्याकाळी 4 वाजल्यापासून, हे गिरीश मसालेवाले जे आहेत ते 4 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत असतात आणि तोपर्यंत इतकी लोक तिथून घेऊन जातात, या वस्तूंना पसंती देतात. हे लोणच्याचे सर्व प्रकार आहेत. अनेक प्रकारची लोणची इथे मिळतात. तिखट, गोड, आंबट सर्व प्रकारची लोणची आहेत आणि यामध्ये कोणत्याही रासायनिक द्रव्यांचा समावेश नाही. हे त्यांच्या आईने अगदी घरगुती केलेले आहेत. हे अनेक प्रकारचे पापड आहेत आणि यांच्याकडे उपवासासाठी जे साबुदाण्याच्या छोट्या छोट्या फेण्या मिळतात त्या फारच उत्कृष्ट आहेत.
त्यानंतर हे मद्रासी पापड आहेत. मद्रासी पापड म्हणजे हे तांदळाचे पापड असतात, ते तळल्यानंतर एकदम फुलतात, लहान मोठ्यांना सर्वांना आवडतात. ही मिरची आहे, भरलेली मिरची, ही सुद्धा तळून खाल्ली जाते. त्यानंतर इथे अनेक प्रकारची पीठंसुद्धा आहेत, मसालेसुद्धा आहेत. अगदी तुम्ही डोळे झाकून वापरू शकता असे मसाले आहेत. मिरची पावडर, गोडा masala, तिखट masala, मालवणी masala, मसाल्यांचे तर अनेक प्रकार इथे आहेत. इतक्या छान आणि घरगुती वस्तू असूनसुद्धा यांची किंमत मात्र अगदीच कमी आहे. फक्त 40 रुपयाला हे लोणच्याची पाकिटं आहेत. त्यानंतर हे जे फेणे आहेत त्या 60 रुपयांचे आहेत. गिरीश मसालेवाल्यांनी अगदी सविस्तर माहिती दिली होती, पण काही कारणामुळे ती रेकॉर्डिंग नीट झाली नाही आणि त्यामुळे तुम्हाला मी स्वतः माहिती सांगत आहे. या चटण्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसूणची चटणी. आणि हे आहेत सांडग्यांचे प्रकार. चला तर मग आता आपण पाहूया मसाल्यांचे प्रकार. हे मसाले आहेत. हे आहे तिखट masala, हे आहे हळदीची पावडर, हे आहे कांदा लसूण masala. अगदी योग्य प्रमाणात, जर तुम्ही हे वापरून पाहिलं तर तुम्हाला कळेल, अगदी योग्य प्रमाणात आणि चविष्ट असे सर्व प्रकार आहेत हे. हे आहे स्पेशल लाल तिखट, स्पेशल मालवणी masala, त्यानंतर आगरी कोळी masala, हे आहे मालवणी masala, त्यानंतर हे आहे गोडा masala आणि हे आहे क्वालिटी लाल, म्हणजे छान रंग देणारा. ह्या नळ्या आहेत, ह्या वेगवेगळ्या धान्यांपासून बनवलेल्या आहेत. आधी म्हटलं होतं ना, ह्या नाचणीच्या आहेत, म्हणजे लहान मुलांना सुद्धा आपण अगदी निर्धास्तपणे खायला देऊ शकतो. आणि हे आहे रत्नागिरीचे स्पेशल कोकम.
आणि हे जे सर्व प्रकार ते आता दाखवत आहेत ते सगळे म्हणजे आपण लेज किंवा इतर असं काही काही घेतो ना पॅकेट्स तळलेल्या वस्तूंचे, तर ते त्यांनी असे तयार केलेले आहेत जे आपण घरी तळून मुलांना खायला देऊ शकतो. अगदी तसेच हार्ट शेप दिलेले आहेत, वेगवेगळे आकार आहेत आणि ते मुलांना देऊ शकतो. त्यानंतर हे आहे kokam sarbat. kokam sarbat आणि आगळ. kokam sarbat आपल्या गावाकडे कोकणात kokam sarbat दिले जाते. आता ह्या आहेत कुरडया, त्यातही खूप प्रकार आहेत. ह्या गव्हाच्या कुरडया आहेत. गव्हाची वस्तू म्हणजे पौष्टिक. या गव्हाच्या कुरडया, या तांदळाच्या कुरडया. त्यानंतर हे नाचणीचे पापड आहेत. नाचणीचे, ज्वारीचे असे वेगवेगळ्या धान्यांपासून त्यांनी पापड तयार केलेले आहेत. हे पोह्यांचे पापड आहेत. हे पोहा मिरगुंड पोह्यापासून बनवलेले आहेत. त्यानंतर हे जे प्रकार आहेत हे उपवासाचे आहेत. चकली आहे ती, पण साबुदाणा आणि बटाटा वापरलेली. त्यानंतर हे सुद्धा साबुदाण्याचे असे प्रकार आहेत जे आपण उपवासाला तळून खाऊ शकतो. तसेच हे वेगवेगळ्या प्रकारचे पापड त्यांनी दाखवले, हे लेज सारखं तळून खाण्यासाठी. आणि आणखी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पापड दाखवले जे मूग, उडीद, इतर डाळींपासून बनवलेले आहेत. त्यावर त्यांनी नाव लिहिलेलं नाही, कारण की ते लोक विकण्यासाठी घेऊन जातात, त्यासाठी त्यांनी त्यावर नाव दिलेले नाही. हे वड्याचं पीठ आहे, अगदी रेडी पीठ असतं हे. हे घेऊन आपण खूप छान वडे बनवू शकतो. आणि असे अनेक प्रकारची पीठं त्यांनी दाखवली जी रोजच्या रोज फ्रेश असे बनवलेले असतात. त्यांच्या घरी नेहमीच या वस्तू बनवल्या जातात. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे सांगा. आणि जर कोणाला घरी बसून आपला व्यवसाय, छोटासा व्यवसाय करायचा असेल तर हे गिरीश मसालेवाले तुमची मदत करतील. तर आपल्या या वाघबीळमध्ये एकदा अवश्य भेट द्या. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, ह्या वस्तू विकायच्या असतील आपल्या भागात, तर कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर मला तसे विचारा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.